आज जरी आम्ही एकमताने आलो तरी भविष्यात एकमताने होईल असं मी अजिबात सांगत नाही.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल शहाऐंशी शून्य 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 दोन सव्वीस सतरा.
महापौर पदासाठी म्हटलं होतं की चमत्कार होईल आणि शिवसेनेचा महापौर उपमहापौर होईल, असा काय आज चमत्कार झाला की तुम्ही माघार घेतली?
नाही नाही आज तुम्ही बघितलं असेल की शिवसेना पक्षाने प्रियदर्शन साठे यांच्या नावाची उमेदवारी भरली होती, पण ज्यावेळेस महापालिकेचं जे मॅन्डेट आलेलं आहे ते सत्याऐंशी जागा भारतीय जनता पार्टीला मिळालेत. आम्हाला माहीत आहे शेवट लोकशाही आहे, ही प्रोसेस आहे, सभागृहामध्ये उमेदवारी अर्ज भरला पाहिजे. पण ज्यावेळेस आम्ही त्यांना एक आमचं म्हणणं सांगितलं की जर तुम्ही समान निधी देणार असाल तर आम्ही तुमच्यासोबत येऊ. त्यांनी त्यांच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा केली, त्यांनी त्यांच्या मला वाटतं बाहेर जाऊन आमदारांची केली असेल, पालकमंत्र्यांची केली असेल, आणि त्यानंतर त्यांनी येऊन सांगितलं की आम्हाला सभागृहात असलेल्या एकशे दोन नगरसेवकांना तुम्ही महापौर म्हणून सगळ्याला समान न्याय देणार असाल तर आम्ही नक्की तुमच्याबरोबर येऊ. एवढं आम्ही आज बोललो, त्यांनी आम्हाला तसा शब्द दिला म्हणून आम्ही त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला.
यापुढे सगळं एक मत मताचा कारभार होईल असं समजायचं?
या यापुढं आज जरी आम्ही एकमताने आलो तरी भविष्यात एकमताने होईल असं मी अजिबात सांगत नाही. ह्याचं कारण असं आहे, ज्या ज्या वेळेस सोलापूरकरांच्या हिताचे प्रश्न ते सभागृहात घेऊन येतील तर नक्की तिथं आम्ही सोबत जाऊ. पण जिथं ज्या विषयामध्ये सोलापूरकर नाही आहेत, काही कॉन्ट्रॅक्टर आहेत, काही ठराविक मंडळी आहे, त्यांच्या हिताचे विषय येतील तिथं आम्ही त्यांच्यासोबत नसणार आहे. तर तिथं आम्ही सोलापूरकर म्हणून, सोलापूरकरांचा आवाज म्हणून नक्की सभागृहामध्ये आमची बाजू मांडू. त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे की या सभागृहातले अनेक लोकंसुद्धा तेव्हा आमच्यावर असतील असा मला विश्वास आहे.
वरिष्ठांच्या सांगण्यावर आम्ही शिवसेनेचा फॉर्म मी भरला होता व आज त्यांचा शब्द दिला आमच्या वरिष्ठांना दिलेला आहे की सर्व नगरसेवकांना समान निधी देऊ, समान न्याय देऊ, त्याच्यामुळे मी आज माघार घेतला.
डॉक्टर ओजस मयूर शहा यांचे Smiles thirty two absolute solution for dentistry. उपलब्ध सुविधा: रूट कॅनल ट्रीटमेंट, दात साफ करणे, अक्कल दाढ्याची शस्त्रक्रिया, कायमस्वरूपी दात बसवणे, इम्प्लांट, कवळी बसवणे, स्माईल डिझाईन, दातांना तार बसवणे, कंपोजिट फिलिंग. पत्ता: care of Navneet traders, Manik Chowk, hotel Anand Bhuvan समोर, Solapur. संपर्क nine six zero seven one five one seven one nine.